सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
टाकी पठार येथे वादळी वाऱ्यासह पावसाने आदिवासी पाड्यांना झोडपले. घरांचे छप्पर उडाले. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. टाकी पठार येथे बुधवारी बावीस मे रोजी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे लाईटचे पोल, ट्रान्सफॉर्मर कोसळले. बत्ती गुल झाल्याने सर्वत्र काळोख पसरला असून आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्याची सोय लाईट नसल्याने बंद झाली आहे. अनेक घरांवर लाईटचे पोल पडले असून नुकसान झाले असून यांचा पंचनामा त्वरित करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बहुजन पत्रकार वेलफेअर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राजेश भांगे यांनी केली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.